हॅलो, हा बोल बाई, बोल बाई. हॅलो, अव पार्वती, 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 अ पार्वती, अव प्रियाले भरती केलं व दवाखान्यात, आता सुट्टी होऊन राहिली. आ? आ? आ, काय बोलतो बाई, काय बोलतो? प्रियाले भरती केलं? बापा, कसं काय बापा, कसं काय? आता तर त्या दिवशी तुला फोन केला मला की तू आजी होऊन राहिली, आता भरती केलं. बापा, काय झालं बापा प्रियाले? मम्मी, काय झालं मम्मी वहिनीला? काय झालं? काय म्हणते मावशी? अहो, थांब ना, मी बोलून राहिली ना. कसं काय हो बाई, काय झालं? अहो माय पार्वती, प्रिया पडली होती, माय बाई पडली होती, ती पोटावर पडली होती, दवाखान्यात भरती केलं होतं. बाप्पा बाप्पा, अरे बाप्पा रे, आता हो बाई मग बाई वांग बाई, आता बाई बाई तू काळजी करू नको. हा बाय, नशिबात असलं का नाही तेच होते, काही टेन्शन नको घेऊ.
काय झालं? हा, काय झालं प्रियाले? काय झालं सुनबाईले? काय झालं?
थांब ना हो तुम्ही, थांब ना, घडीभर बोलून राहील ना मी. हा बाई, काही टेन्शन नको घेऊ. हा बाय, नसीन आपल्या भाग्यात ते लेकरू होईनच. आ तिची तब्येत चांगली आहे की नाही? मला लेकरू लय होती. बापरे मम्मी, वहिनीचं मिसकॅरेज झालं? अहो नाही नाही, तसं काही नाही झालं व, तसं काही नाही झालं. चांगली तब्येत आहे तिची, तब्येत चांगली आहे तिची. तर अन देवाचीच बाई कृपा मायावर. मी एवढं करतो देवाचं, देवधर्म तर देवाचीच कृपा. काही नाही झालं, तब्येत चांगली, आता सुट्टी होऊन राहिली. हा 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 हा, असं काय, असं काय? बाई बाई बाई, बरं झालं बाप्पा, बाप्पा बाप्पा. केवढ्या त्याची उलटी होती, धक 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 निरा. मी म्हटलं काय झालं बाप्पा, पण चांगली तब्येत आहे ना आता तिची. हा, चांगला देव पावला. हो हो हो, आता चांगली तब्येत आहे, चांगली तब्येत आहे आता. बरं बाई, आता मग मी तुले आता लग्न काढलं, हा लग्न काढलं, आता 15 दिवसानं लग्न आहे. आता करा तुम्ही तयारीला लागा आता पटपट. प्रियाला म्हणा लवकर चांगली तब्येत कर, ननदच्या लग्नाला या लागते. हो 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 हो, घरी गेल्यावर लावतो तुला फोन, ठेवतो. हो, ठेव ठेव. आई, काय झालं आई वहिनीला? तब्येत कशी आहे वहिनीची? अव चांगली आहे वहिनीची तब्येत. मला तर भलतंच काही वाटलं होतं बापा. चांगली आहे, चांगली आहे, काही झालं नाही तसं काही तिले.
पहिले पायत जाय, विचारत जाय, डायरेक्ट बोलतो. हा, डायरेक्ट बोलून देतो, पहिले विचारत जाय, डायरेक्ट बोलून देऊन राहिली.
अव काही नाही होत, माझी बहीणच आहे, समजून घेते मले. तिले माहित आहे माझा स्वभाव कसा आहे, साधा भोळा. बरं बाई तेजस्विनी, ते काय माहिती प्री वेडिंग का प्री वेडिंग तर कर ना माय भर कोणते फोन त्याले, ते कॅमेरावाल्याला फोन लावणं आणि करून घेते, बघता राहशील तो घोर. अहो हो मम्मी, हो मी करते आता, फोन करते कॅमेरावाल्याला, बोलून घेते मी त्याच्यासोबत.
बाई तेजस्विनी, बोलून घे, पटकन बोलून घे. मग कसं लग्नाची कामं सुरू झाली एक वेळ की मग होणार नाही. अजून तुमच्या बस्तारा लग्नाचा फाड्याचा सगळंच राहिलं.
हो बाप्पा, आधी प्री वेडिंग करू द्या, नंतर लग्नाचा बस्ता घेऊन घेऊ. काय मी बाप्पा कसं काय आहे तर न्यारा न्याराच निघते आता. आपण नाही पाहिलं बाप्पा असं कोणतं प्री वेडिंग आणि प्री वेडिंग आणि लग्न बस्तानंतर घेऊन घेऊ. अलगच आहे बापा आता सगळं, मनानच आहे, मनमानीच आहे सगळी. मम्मी, तू कोणत्या काळात जगत आहे? आता सर्व असंच आहे ना.
आता आजच्या काळानुसार आहे ते, आजच्या काळानुसार आहे सगळं.
आण ग बाई, आण ना चहा, आण ना पटकन चहा आण ना. आम्हाला डोकं दुखून राहिलं ना आमचं. हा, एक काम धड होत नाही या प्रियंकाच्यानं. नुसती गिळायला पाहिजे म्हटलं म्हणतात ते, नुसतं गिळायला पाहिजे म्हटलं. आता कामवालीचं काय झालं गं? कामवाली कधी येते? काय माहित कधी येते. तिला बोलावलं की नाही बोलावलं काय माहित. येईन का नुसतं आपल्याला झाक्याच मारल्या तर. येते येते करून राहिली, आली नाही अजून. घ्या डोसा, कामच काय आहे दुसरं. हा, घ्या ताई, घ्या. का ग, ती कामवाली कधी येते ग? कामवाली कधी येते?
काय माहीत ताई, मला नाही माहीत कधी येते तर. सांगितलं तिला, येईल आता. अरे छाया ताई, आल्या का तुम्ही? हो हो प्रियंका आली. बापरे, खूप चक्कर येऊन राहिले प्रियंका मला. अरे मग डॉक्टरला सांगितलं नाही का त्याला चक्कर येऊन राहिली म्हणून, ताईला खूप चक्कर येऊन राहिली म्हणून? सलाईन वगैरे द्यायची असती ना.
अरे घेत नव्हती ती सलाईन, घाबरती ती सलाईनले घाबरती. मॅडम तर म्हणतो ना सलाईन लावून घे, लावली नाही ना सलाईन.
कशाला घाबरा लागते सगळ्यांना, घाबरते. आली काय मग माय बाई? काय म्हणे रे डॉक्टर, काय म्हणे?
हा, काही नाही, ते थोडंसं ऊन लागलं म्हणे, ॲसिडिटी वाढली, ऊन लागलं म्हणे, थोडंसं खाण्यापिण्यात काही आलं वाटते तिच्या, म्हणून उलट्या वगैरे होऊन राहिल्या होत्या. आणि थकवा थकवा खूप आहे, जेवण नाही बरोबर करत म्हणे, ब्लड पण कमी आहे, जेवण करत नाही काही बरोबर.
आता पाय बापा, आता त्या मी तर त्या बाबा संग जेवून घेतो दुपारी, मग त्या दोघी जणी जेवतात बाबा संग. मग रात्री आपण सगळे एकखट्ट्यात जेवतो. आता मचक मचक खाणं आहे तिचं पहिल्यापासून, चांगली जेवत आहे ना मग, चांगली जेवत आहे ना छाया. पाय बरं, रक्तही कमी आहे अंगात, हा थकवा यायला आणि सगळे कामं एकटीच नको करत जाऊन, सगळे एकटं नको अंगावर घेऊन पडून. हा तिलाही सांगत जाय काही प्रियंकाले, हा काही मी करून लागतो, सगळं एकटंच करते. पुढे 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 त्याला तब्येत खराब झाली करत होती. आई, काही बोलता तुम्ही? मी कामं नसतो करत का घरात? वा रे वा, एवढं करून पण नाव नाही आहे. एकटं थोडी करतात की छाया ताई, मी पण तिला कामं करू लागतो. आता त्यांचा काहीतरी आता त्यांचा प्रॉब्लेम आहे त्यांच्या शरीराचा, तब्येत खराब झाली त्यांची. मग काय माझ्यामुळे थोडी तब्येत खराब झाली त्यांची? मग एवढा माझा पाय मुरडला तरी पण मी कामं करून राहिली ना आता.
अहो तसं नाही हो, डायरेक्ट येतं अंगावर, तसं नाही. एक माणूस की नाही तुले, तसं नाही म्हणायचं आहे मले.
ते जास्त करते कामात येऊन म्हणून म्हटलं तुले. एवढं काय मिरची लागली तुले? मग मिरची लागली नाही तर काय तुम्ही मुरडत कसं राहिले आई? तर डायरेक्ट तुम्ही मुरडल्या प्रियंकाला कामं सांगत जा, म्हणजे मी काही कामं करत नाही काय?
पा ग पा, कशी अंगावर गेली पाय. हा, कशी अंगावर गेली पाय ना आईच्या. जाऊ दे, मरू दे, आई तसंच पाहिजे. ये ना डॉक्टर सुनायले अजून.
अरे अरे अरे, काय आहे हा? कामं सगळे मिळून मिळून करा. चल येतो मी आता, हा, मला काम आहे जरा, येतो मी. मी येणार नाही आज दुपारी जेवायला काय, डायरेक्ट रात्री येईन मी.
नाही रे, आता स्वयंपाक व्हायला, जेवण करून जा ना.
नाही नाही, मला सध्या भूक नाही आहे, नाही.
काहून हो, नाश्ताही नाही केला आणि जेवणही करत नाही काय? हां, मला तर मोठं सांगून राहिले, तिथून तब्येत तुमची नाही खराब होणार का मग? एवढा दिवसभर उन्हात अनात फिरा लागते. हां, जेवण करून घ्या, मग जा कुठं जातात.
अरे नाही ना, मला काम आहे जरा, नाही म्हटलं ना तुले.
काय ऐकतच नाही ते. तब्येत खराब झाली म्हणजे समजून यायले. किती ऊन आहे, उपाशीपोटी जाऊ नये उन्हाचं, अजून जास्त ऊन लागते. ताई, तुम्ही चांगलं खात पीत जा, नाहीत माझ्यावरच येते मग ते. आई म्हणतात, हे कामच नाही करत तू, प्रियंका कामच नाही करू लागत छायाले, छाया एकटीच कामं करते. असं थोडी मी करू लागतो की नाही तुम्हाला कामं? सांगा बरं आईले. हो, करू लागतो, नाही तर काय, आई करू लागते मला ते कामं. एकटी थोडी करतो मी, मिळून मिळून करतो ना आम्ही. तेवढं काही जास्त नाही आहे, थोडंसं विकनेस आलं मला, एवढं काही नका टेन्शन घेऊ तुम्ही.
बरं नाही, जाय त्या खोलीत जाय. आणि ते कामवाली अजून नाही आली बिचारी, तिला सांगितलं ना म्या. इले म्हटलं पण उठू नको, हिचा पाय मोडला तर जाणून उठली आहे. आता मोठी म्हणून राहिली मला. जाय दोघी आराम करा बापा. ते कामवाली आली म्हणजे तिच्याकडून करून घेतो मी कामं. मला तर करावंच लागते बापा. तुम्ही तर बातच म्हणून देता, पण मला कोणाला सांगता येते काय? मला तर करावंच लागते.
पाय ना कशी अंगावर ते वचकन धावून, घे डोक्यावर घे ना अजून, सुनीले डोक्यावर घे अजून. काय फळ भेटले एवढं पुढे पुढे करून, हा, कशी अंगावर आली पटकन.
तसंच पाहिजे तिले, राहू दे. तसंच पाहिजे, सुनाच्या साईडनं बोलते ना ते, घे ना म्हणा आता. हा, जाऊ दे आता, काय आहे एवढं, काय एवढं मोठं करू नका त्याचं आता.
आम्ही कशाला मोठं करू? आम्हाला काय करावं लागते? तुझंच भारी चाललं नाही पाय ना. आम्ही म्हटलं तर की तुला एक दिवस येणार आहे, ते वचकन धावतील त्या अंगावर. शेवटी सुना आहेत तर त्या आल्या ना अंगावर धावून, त्यांचं किती करशील तर नाव नाही आहे इले.
मंदा, तू बोलून वाईट नको होऊ बरं, जाऊ दे. हा मावशी, तुम्ही मला बोलावलं होतं ना? हो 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 हो, सुशीला, हो हो. बाई, जसं माझ्या सुना दोन्ही बिमार पडल्या आता, तर मला गरज आहे कामाची. हां, माहिती आहे ना तुला काय काय कामं करावं लागते? तुला सांगितलं ना सगळं जमुना ना? हो मावशी, जमुना मावशीच्या घरी मी किती वर्ष झाले कामाला आहो. धुणं, भांडे, पोछा एवढं सांगितलं होतं. आणि स्वयंपाक नाही मावशी, स्वयंपाकाचं बोलणं काही झालं नव्हतं.
नाही नाही, आम्हाला दिवसभर कामाला बाई पाहिजे, दिवसभर ताब्यात पाहिजे आमच्या ती नोकराणीसारखी. दिवसभर दिवसभर आहे आमचं नाश्ता पाणी, चहा पाणी, जेवण वगैरे सगळं.
नाही नाही, एवढं नाही बोलणं झालं नव्हतं. एवढं नव्हतं बोलणं झालं ताई, फक्त धुणं, भांडे, पोछा बोलणं झालं होतं.
नाही नाही, सर्वच कामाला बाई लावायला परवडते. ते एक केलं एक राहिलं, मग कोण करीन ते दुसरं? सर्वच कामं करावं लागतील तुला, आधीच विचार करून सांग.
मावशी, कसं करू मग?
पगार काय घेशील? काय पगार घेशील तू सर्व कामाचा?
ताई, एवढ्या कामाचं बोलणं झालंच नव्हतं. धुणं, भांडे, पोछा झालं होतं बोलणं, त्याचे मी 2000 रुपये घेईन.
काय? बापरे, इतकी लूटमारी चालू आहे का इथं? 2000 रुपये? बापरे, काही बोलते, दीडपट दोनपट पैसे सांगून राहिली का? 500 रुपये देऊ तुला, धुणं, भांडे, पोछा आणि स्वयंपाक वगैरे करशील तर 1000 रुपये.
ताई, तुम्ही कोऱ्या काळात जगून राहिला ताई. आता एवढे भाव नाही, कमी आहेत. आणि दिवसभर जर बाई पाहिजे असेल तर तुम्हाला एवढा कमी तर भेटतच नाही. कमीत कमी 10-12 हजार रुपये महिन्यातील द्यावाच लागेल दिवसभरच्या कामासाठी. आणि धुणं, भांडे, पोछाचे 2000 रुपये घे तुम्ही. आणि स्वयंपाक करायचा असेल तर 4000 रुपये.
चल जाय बा, घरी जाय. काही परवडत नाही. काही आपल्या इथे काय झाड आहे का पैशाचं? 4000 रुपये, 1000 रुपये ठीक आहे.
नाही ताई, नाही परवडत.
नाही परवडत तर जाय मग, पाहिजे नाही आम्हाला.
मावशी, कसं करू सांगा ना.
मावशी का, मावशीला काय समजते? 10 लाटाचा भाव नाही म्हटलं ना तुला, जाय म्हटलं नाही इथून.
बरं ताई, इतकं हलकट सारखं नका बोलू, आम्हाला इज्जत असते म्हटलं. ठीक आहे. बाय गेली बाय. काय वा का होते तुम्ही हाकलून लावली तिला, आता कोण करीन काम?
दुसरी पाय, त्याची काय कमतरता आहे का कामवाल्याची? 100 भेटतात. दुसरी पाय, दुसरी चांगल्या जमाना काकूले पाहायची. हे खूप जास्तच हे आहे, हाय फाय, एवढी नाही पाहिजे आपल्याला.
काय माहीत बापा, मी कधी कामवाली लावलीच नाही, मीच कामं करतो घरी. आता मला काही भाव माहीत नाहीत. आणि माय म्हणणं आहे, गरीबाले 2 रुपये 2 पैसे शिल्लकही गेले तर काही हरकत नाही ना. तसे तर किती पैसे पैसे उधळपट्टी करतो आपण. मग गेले तर गेले दोन शिल्लक दोन पैसे, तिथं शिल्लक सांगितलेच नव्हते, पण गेले समजा तर काय हरकत आहे?
काही दया नको करू त्यांची, बेकार असतात त्या.
बरं बा माय, आता दुसरी भेटलं कामं करावं लागतील तुम्हाला दोघी बहिणी, तुम्ही तर काहीच करत ना.
भेटते भेटते, आताच जाय शबला काकूच्या घरी, आताच जाय आणि विचार त्याले, आणतीन त्या शोधून.